फुल झंज फुल झंड सर बॅक बरं सर सर थोडं थोडं बॅक सर सर थोडं बॅक बॅक प्लॅटफॉर्म क्रमांक सहा त्याचा अविभाज्य घटक असणारा दल आहे उद्याच्या महा महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनानिमित्त मी सर्व लातूरवासियांना मनपूर्वक शुभेच्छा देतो एक मे एकोणीसशे साठ आपल्या अस्मितेचा स्वाभिमानाचा आणि संघर्षाचा तेजस्वी दिवस महाराष्ट्राची निर्मिती इतिहा निर्मितीचा इतिहास केवळ राज्य निर्मितीचा नव्हे तर संस्कृती भाषिक एकात्मता आणि लोकशाही मूल्यांची जपणूक करणाऱ्या असंख्य हातांचा श्रद्धेचा आणि स्वप्नांचा प्रवास आहे आज या पवित्र दिवशी आपण आपल्या जिद्दीचा गौरव करतो आणि नव्या संकल्पना पुढे जाण्याची शपथ घेतो मात्र या आनंदाच्या दिवशी जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम येथे घडलेला भ्याड दहशतवादी हल्ल्यात आपले काही निष्पाप देशबांधव बळी गेले याचं मनस्वी दुःख आहे या हल्ल्यात बळी पडलेल्या देशबांधवांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि शोकसंतप्त कुटुंबियांना दुःखात आपण सर्वजण सहभागी आहोत हे नम्रपणे नमूद करतो दहशतवाद्याचं समूळ नायनाट करण्या करण्याचा आणि देशवासियांना सुरक्षेसाठी कठोर पावले उचलण्याचा केंद्र शासनाचा निर्धारास आज आपण सर्वांनी सक्रिय पाठिंबा दर्शवूया लातूर जिल्ह्याने महाराष्ट्राच्या घडणीत मोलाचा वाटा उचलला आहे प्राचीन राष्ट्रकूट काळापासून लातूर हे संस्कृतीचं आणि वाणिज्य याचं महत्त्वपूर्ण केंद्र राहिलं आहे लातूर पॅटर्न हे शिक्षण क्षेत्रात आजही दीपस्तंभासारखं मार्गदर्शक आहे या भूमीने शिक्षणाच्या क्षेत्रात नवे आदर्श घडवले तसेच शेतीतही नवचैतन्य निर्माण केले आज आपण अभिमानाने सांगू शकतो की लातूर जिल्हा शेती सहकार आणि शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रात नवनवीन उंची गाठत आहे लातूर जिल्ह्याचा विकासासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे मुख्यमंत्री मान्य देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री मान्य एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री मान्य अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यात अनेक महत्त्वाकांक्षी योजना राबविल्या जात आहेत आरोग्य क्षेत्रात लातूरचं लवकरच अद्यावत जिल्हा रुग्णालय मिळणार आहे गेल्या अनेक वर्षापासूनचा प्रलंबित विषय मार्गी लागणार आहे विलासराव देशमुख शासकीय रुग्णालयात हृदयरोग विकार उपचार यांच्यासारखे उच्च दर्जाची आरोग्य सुविधा सुरू झाल्या आहेत ग्रामीण भागातील प्राथमिक आरोग्य केंद्र अधिक सक्षम केली जात आहेत सर्वसामान्य गरजूंना तातडीने मदत मिळावी यासाठी आता मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष प्रत्येक जिल्ह्यात सुरू करण्यात येत आहे या कक्षाच्या स्थापनेमुळं गरजू आणि गरीब रुग्णांना शासनाची वैद्यकीय व इतर मदतीसाठी अर्ज इथेच सादर कर करणे आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करणे आणि मदतीसाठी पाठपुरावा करणे अधिक सुलभ होणार आहे विशेषतः गरीब दिव्यांग गंभीर आजारांनी त्रस्त रुग्ण तसेच आपत्तीग्रस्त कुटुंबांना याचा थेट लाभ मिळणार आहे जिल्ह्यातूनच ही सेवा मिळाल्याने प्रक्रिया जलद व पारदर्शक होणे असून होणार असून ही योजना म्हणजे शासनाच्या संवेदनशीलतेचं जिवंत उदाहरण आहे शिक्षण क्षेत्रात पुरणमल लावटी शासकीय तंत्रनिकेतन अभियांत्रिकी अभ्यासक्रम सुरू करण्यास मंजुरी मिळाली आहे ज्यामुळं ग्रामीण भागातील विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांनाही गुणवत्तापूर्ण शिक्षणाची सुवर्ण संधी मिळणार आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वातार योजनेअंतर्गत अनुसूचित जातीमधील विद्यार्थ्यांनाही मोठ्या प्रमाणात आर्थिक सहाय्य उपलब्ध झाले आहे जा त्यामुळे त्यांना उच्च शिक्षण घेण्यास मदत होत आहे मनरेगा अंतर्गत फलोत्पादनासाठी फळबाग लागवड त्याचबरोबर फलबाग लागवड योजना राबविली जात आहे जलयुक्त शिवार अभियान नवीन सिंचन प्रकल्प आणि जलसंधारणासाठी प्रगत उपाययोजना हाती घेण्यात आल्या आहेत सोबतच गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार अभियान अमृतधारा अभियान सुरू करण्यात आले आहे संभाव्य पाणी टंचाईवर मात करण्यासाठी कृती आराखडा तयार करण्यात आला आहे ग्रामीण भागासाठी सतरा कोटी सत्तर लाख आणि नागरी भागासाठी तीन कोटी सोळा लाख रुपयांचा कृती आराखड्यास मंजुरी देण्यात आली आहे लातूर शहरासाठी नवीन पाणीपुरवठा योजना आणि अत्याधुनिक भूमिगत गटार योजना राबवली जाते जी लातूरच्या शाश्वत भविष्याचा पाया ठरेल उद्योग आणि गुंतवणूक क्षेत्रातही लातूरने नवे पूर्व पर्व सुरू केले आहे जिल्हा गुंतवणूक परिषदेत अनेक उद्योगांशी उद्योग समूहांशी करार झाले आहेत यामुळे तरुणांना स्थानिक स्तरावर रोजगार उपलब्ध होणार आहे दळणवळण सुविधा वाढवण्यासाठी लातूर विमानतळाच्या विकास कामांना गती दिली जात आहे जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून रस्ते वीज जलसंपत्ती आणि पायाभूत सुविधा यांचा सा विकास साधला जात आहे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शंभर दिवसाच्या कृती कार्यक्रमात लातूर जिल्ह्यातील सर्व शासकीय विभागांचा सहभाग हा उत्साहवर्धक राहिला आहे त्यामुळे विकासकामे अधिक गतिमान झाली आहेत जनतेच्या तक्रारींचे निराकरण करण्यास प्राधान्य दिले आहे सार्वजनिक बांधकाम विभागाने अनेक नव्या रस्त्यांचे पुलांचे आणि शासकीय इमारतींचे काम यशस्वीत्या पूर्णत्वास नेले आहे महाराष्ट्र दिनी आपण लातूरचा समृद्ध वारश वारशाचा गौरव करत नवे स्वप्न पाहण्याचं आणि नवी संकल्पा संकल्पना पूर्णत्वास नेण्याचा निर्धार करूया आपल्या परिश्रमाने आपल्या एकतेने आणि विकसित लातूर विकसित महाराष्ट्र आणि विकसित भारताच्या दिशेने आत्मविश्वासाने वाटचाल करूया जय हिंद जय संविधान जय महाराष्ट्र धन्यवाद साहेब